नमस्कार, जय गजानन, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही सगळे? नक्कीच मजेत असतात. तर आता सकाळचे नऊ वाजलेले होते. मिस्टर ड्युटीवर गेले आणि मुलगा स्कूलमध्ये गेलेला होता. सकाळी माझे सर्व कामं वगैरे आटोपले आणि त्यानंतर मी आणि वीरू छान तयार झालो. तर मी अशा प्रकारे स्वयंपाक करण्याच्या अगोदर माझे केस वगैरे छान बांधून घेते, जेणेकरून आपल्या स्वयंपाकामध्ये वगैरे पडू नाही म्हणून. आणि बघा, मला असं हळदी आणि कुंकू लावल्याशिवाय बिलकुल करमत नाही दिवसभर. तर आता देवपूजासुद्धा राहिलेली होती. तर सर्वप्रथम मी मिस्टर आणि मुलगा गेल्यानंतर देवपूजा निवांत करत असते, कारण त्यांचीसुद्धा घाई गडबड असते. शनिवार असला की हफडे असतो, तर त्यामुळं मी त्यांचं सगळं आटपून देते आणि नंतर नऊ सव्वा नऊला माझी पूजेला मी सुरुवात केलेली होती. आणि आता थोडं ऊनसुद्धा तापायला लागलं होतं, थोडं मध्यंतर थोडी थंडी कमी झालेली होती, त्यामुळे ऊन बऱ्यापैकी होतं मागच्या आठवड्यामध्ये. माझ्याकडे ही चिनी मातीची कुंडी आहे, परंतु ह्या कुंडीमध्ये तुळशीचे जास्त ग्रोथसुद्धा होत नाही आणि मला असं वाटतं त्याला ऑक्सिजनसुद्धा मिळत नाही, त्याच्यामुळे ही तुळशी बघा अशी वाढतसुद्धा नाही आहे आणि थोडीफार वा वाढली तरी विरू त्याची पानं तोडतो आणि खाऊन घेतो. आणि बाकीच्या कुंड्यामध्ये सुद्धा झाडं कमी आहे, कारण विरू काय करतो, झाड उगवलं की ते तोडून घेतो आणि खेळत बसतो त्या कुंड्यांसोबत. तर विरूसाठी इथे ॲपल कट केलेला मी अगोदर त्याला मी नाश्ता करून दिला होता, परंतु मुलांना खेळता खेळता त्यांचं तोंड सतत सुरू ठेवलं तरच ते शांत राहतात. कणिक वगैरे भिजवून ठेवली. त्यानंतर ही जळगावची अशी हिरवी वांगी मिळतात इकडे, तर त्याला छान असं भाजून घ्यायचं. तर तुमच्यासोबत मी वांग्याचे भरताची रेसिपीसुद्धा शेअर करते आहे. तर इथे वांगं छान मी भाजून त्याचे छिलके वगैरे काढून त्याला छान बघून घ्यायचं, त्याच्यामध्ये आळासुद्धा असतात. त्यानंतर इथे टोमॅटो आणि कांदा छान बारीक कापून घेतला, थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची, तसेच लसूणसुद्धा घ्यायचा. आणि लसूण आवडत नसेल तर तुम्ही तो स्किपसुद्धा करू शकता. तर छान इथे जिरे मोहरी घातली आणि छान कांदासुद्धा लालसर होईपर्यंत तेलामध्ये छान होऊ द्यायचा.
तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मीठ आणि जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही तिखट मीठ इथे घेऊ शकता. तर बघा मी एवढं घेतलेलं होतं आणि छान आपला कांदा आणि टोमॅटो छान परतलेला आहे. तर इथे मी आपलं वांगं होतं ते घालणार आहे आणि छान परतून घ्यायचं. आणि बघा किती छान आणि टेस्टी असं वांग्याचं भरीत हे रेडी झालेलं आहे. तुम्ही याला चपातीसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. साडेबाराची वेळ होती, पूर्ण कामं वगैरे माझे झालेले होते आणि वीरूचंसुद्धा इथे जेवण खावण करून वीरूला खेळणी काढून दिली आणि त्याच्यासोबत बसली मी थोडा वेळ. जेव्हा पण वेळ मिळेल तेव्हा मी वीरूसोबत अशी खेळणी काढून देत असते आणि त्याच्याजवळ बसते. अजून एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करते की झटपट रवेदार तूप कसं तयार करायचं किंवा आपली ही रई कशी लावायची जास्त भांडी न भरवता आणि कमीत कमी वेळेमध्ये. तर चला तेच तुमच्यासोबत शेअर करते. बघा जेवढं आपली साय आहे तेवढंच लोणी निघणार आहे. तर मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि अशी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला साय घ्यायची आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायची पाणी न टाकता. आणि बघा अशा प्रकारे आपलं पाणी न टाकता अशी लोण्याचा गोळाच वरती येतो. तर हिवाळा सुरू आहे तर थोडं किंचित कोमट पाणी करायचं आणि पूर्ण साय फिरवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. अशा प्रकारे आपलं झटपट अशी हे जे लोणी आहे ते तयार होतं आणि जास्त वेळही लागत नाही, आजूबाजूला जास्त सांडतसुद्धा नाही आणि आपलं तूपही रवेदार होतं. तर प्रत्येक भांड्याच्या वेळेला हीच प्रोसिजर फॉलो करायची की साय घ्यायची मिक्सरला फिरवून बिना पाण्याची आणि नंतर पूर्ण लोणीवरती आल्यावर पा पाणी ॲड करत राहायचं. अशा प्रकारे खूप छान तुमचं लोणीसुद्धा तयार होईल. आणि जे शेवटी आपली जी भांडं असतं साईचं त्यालासुद्धा थोडंसं असं गॅसवर गरम करायचं आणि शेवटी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून छान त्याला पूर्ण पुसून घ्यायचं. तर थोडीसुद्धा साय राहणार नाही आणि तेच पाणी तुम्ही शेवटच्या भांड्यामध्ये सुद्धा टाकू शकतो. एक सांगायचं विसरले होते की ही माझी दहा ते बारा दिवसाची साय आहे साठवलेली. खूप छान माझ्या दुधावर साय निघते. तर माझ्या मागेसुद्धा मुलगा आहे त्यामुळे मलासुद्धा लवकर लावण्यासाठी वेळ नाही मिळत. तर मी हीच प्रोसिजर फॉलो करते आणि नक्कीच तुमच्यासुद्धा उपयोगी पडेल नक्कीच.
तर आपलं लोणीसुद्धा खूप छान निघालेलं आहे आणि त्याला तीन ते चार पाण्याने धुवून काढायचं, जेणेकरून आपलं जे तूप होणार आहे ते आंबट होऊ नये ह्यासाठीच ती काळजी घ्यावी लागते. आणि बघा काहीच राहत नाही, थोडंफार राहिलेलं असेल ते आपण काढून घ्यायचं. आणि जे उरलेलं ते ताक असतं किंवा जे दूध असतं ते आपण बेसिंगमध्ये न फेकता असं कढीपत्त्याच्या किंवा फुलाच्या झाडाला घालायचं, कारण बेसिंगमध्ये जर टाकलं तर त्याला आपण म्हणतो दही हे लक्ष्मी असते, तर ते चांगलंसुद्धा वाटत नाही आणि आपल्या झाडांनासुद्धा असे पोषक तत्व मिळतात त्यामधून. मी तीच कढाई घेतलेली आहे तूप कढवण्यासाठी आणि आपलं लक्ष राहू द्यायचं, कारण लोणी हे कधीसुद्धा वरती येऊ शकतं आणि उती जातं आणि जळण्याचीसुद्धा भीती असते. तर बघा काही माझ्या टिप्स तुम्ही जर फॉलो केल्या तर नक्कीच कमीत कमी वेळेमध्ये आणि तुमची कमीत कमी भांडीसुद्धा निघतात आणि छान आपलं रवेदार असं पांढरं शुभ्र तूपसुद्धा तयार होतं. नक्कीच तुम्हाला माझा जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून तुम्हाला काय बघायला आवडेल हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगत जा.